सर, काही डिमांड केले आहेत अपोजिशन पार्टीने, इंडिया ब्लॉकने, काय?
बघा,
काय झालं बैठकीत?
देशामध्ये गेल्या काही काळात ज्या घडामोडी घडल्या, खास करून पहलगाममध्ये झालेला हल्ला, त्यात निरपराध लोकांच्या झालेल्या हत्या, त्यानंतर सरकारनं केलेली लष्करी कारवाई, प्रेसिडेंट ट्रम्पने केलेला हस्तक्षेप, जगभरातून त्यावर उमटलेल्या प्रतिक्रिया, यामुळे देशातल्या सर्वच राजकीय पक्षामध्ये एक चिंतेचा सूर आहे. नक्की काय घडलंय आणि काय घडणार आहे या संदर्भात चर्चा व्हावी आणि त्या चर्चेचं व्यासपीठ संसद असावं, ही आमच्या सगळ्यांची भूमिका असल्यामुळं या विषयावर विशेष सत्र बोलवावं आणि चर्चा व्हावी आणि प्रधानमंत्र्यांनी देशाला संबोधित करावं संसदेच्या माध्यमातून, यासाठी एक पत्र सर्व विरोधी पक्षांतर्फे आम्ही दिलं आणि शिवसेनेनं सुद्धा त्या पत्रावर माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या संमतीनं सही केलेली आहे. आमची एक भूमिका अशी आहे, प्रेसिडेंट ट्रम्प प्रेसिडेंट ट्रम्पच्या सूचनेनुसार युद्धविराम होत आहे, पण आम्ही मागणी करून जर सत्र बोलवलं जात नसेल तर आम्ही काय प्रेसिडेंट ट्रम्पकडे जाऊन हिंदुस्थानमध्ये विशेष सत्र बोलवायची मागणी करायची का? आम्ही आमच्या प्रधानमंत्र्याकडे किंवा राष्ट्रपतीकडेच करणार, आम्ही ट्रम्पकडे जाणार नाही. कारण ट्रम्प या देशावर जर राज्य करतो आहे तर आम्ही कसं काय करायचं? हा
शरद पवारांचा पक्ष शरद पवारांचा पक्ष नव्हता.
बघा, स्वतः सुप्रिया सुळे या भारतीय प्रतिनिधी मंडळाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी परदेशामध्ये आहेत. त्या लीडर ऑफ the त्या फ्लोअर ऑफ the त्या लीडर आहेत. पवार साहेबांशी आता आम्ही चर्चा करू.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.